हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, Priya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज थर्टी फर्स्टसाठी मी मटनची बिर्याणी बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा अर्धा किलो तांदूळ मी वीस मिनिट झालं मी भिजायला टाकले होते. तर त्याच्यासाठी मी इथं पाणी त्याच्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं पाणी गरम झालेलं आहे बघा. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर आपल्याला नेहमीच्या भातामध्ये आपण जेवढं मीठ टाकतो त्याच्या डबल मीठ टाकायचं आहे, कारण हे पाणी आपण भातामधून गाळून घेणार आहे. तर मी इथं दोन तमालपत्र टाकून घेते याच्यामध्ये. आपल्याला थोडीशी दालचिनी पण टाकून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मिरं पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चार पाच मिरे टाकलेले आहेत मी आणि दोन ते तीन आपल्याला लवंग टाकून घ्यायचे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जिरं पण टाकायचं आहे आपल्याला. आपलं भाताला चव चांगली येते त्याच्यामुळं टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी पुदिना आणि कोथिंबीर एकसाथ चिरून घेतलेली आहे बघा, ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा पाण्याला आता उकळी यायला लागलेली आहे. आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तांदूळ छान मोकळं मोकळं होतंय, भात आपला छान मऊ पण शिजतो आणि मोकळा मोकळा पण होतोय, गिचगिच नाही होतंय. त्याच्यामुळे आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा हे तांदूळ भिज घातलेले होते, ते तांदूळ टाकून घेते आता. तर इथं बघा तांदूळ आपलं शिजतंय. मी बासमती तांदूळ घेतलेलं होतं, अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. अर्धा किलो मटणाला अर्धा किलोच तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला, तर छान लागते बिर्याणी. चिकनचे असो किंवा मटनचे असो, अर्धा किलो मटनला अर्धा किलोच तांदूळ घ्यायचा आहे. तर इथं तांदूळ शिजतंय तोपर्यंत आपण इकडं तोपर्यंत इकडं आपला मसाला बनवून घेऊया, मटनसाठी ग्रेव्ही बनवून घेऊया आपण. तर इथं मी कांदा तळून घेतलेला आहे, ते तेल राहिलेलं आहे, त्याच तेलामध्ये आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी इथं काही मसाले घेतलेले आहेत, तर तमालपत्र, लवंग, मिरं आणि इथं दालचिनी घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचे आपल्याला. तर त्यात जिरे पण टाकून घ्यायचे आहेत. आता हिरव्या मिरच्या टाकून घेते मी याच्यामध्ये. तर मी इथं कांदा चिरून घेतलेले, दोन कांदे घेतलेले आहेत मी चिरून, ते कांदे टाकायचे आहेत आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, आपल्याला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा मी मसाला काढून घेतलेला आहे बघा, खोबरं खोबरं, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि आलं पण टाकलेलं आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, छान वाटून घेतलेलं आहे मी. ते दोन ते तीन चमचे मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा पण भाजून घ्यायचा आहे कांद्याबरोबर आपल्याला. तर मी इथं तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले, ते टाकायचे आहेत आपल्याला. मोठे मोठे घ्यायचे आहेत आपल्याला टोमॅटो.
तर इथं आलं लसूणची पेस्ट पण टाकायची. इथं एक दीड चमचा लसूणची पेस्ट टाकते मी. तर इथे मी काही मसाले काढून घेतलेले आहेत बघा. तर इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, अर्धा ते पाऊण चमचा घेतलेली आहे. आणि इकडं धने पावडर घेतलेली आहे, इकडं काळं तिखट घेतलेले मी. काळं तिखट पण आपल्याला एक अर्धा चमचा घेतलेले मी. आणि इथं मटनचा मसाला घेतलेला आहे आणि इथं हळद घेतलेली आहे आणि इकडं बिर्याणीचा मसाला एक ते दीड चमचा घेतलेला आहे, तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आता. तर इथं टाकून घेते बघा मी. आपल्याला जसं तिखट हवं असेल तसं मसाले वापरा तुम्ही. आता आमच्या घरात थोडंसं तिखट लागतं, त्यामुळे मी थोडेसे मसाले म्हणजे थोडीशी स्पायसी बनवणार आहे बिर्याणी. थोडंसं कमी तिखट ज्याला लागत असेल त्यांनी थोडंसं काळा मसाला आणि लाल तिखट थोडंसं कमी वापरायचं. तर इथं मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे बघा. अर्धा किलो मटण एक सत्तर टक्के मी शिजवून घेतलेले आहे. थोडंसं तमालपत्र आपलं लसूण आल्याची पेस्ट टाकून थोडंसं कांदा टाकून फ्राय करून हे मटण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेले मी हळद आणि मीठ टाकून. तर सत्तर टक्केच आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. तर मग आता हे ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. तर इथं मी एक वाटी दही टाकून घेतलेले आहे. तर इथं एक वाटी दही टाकून घेतलेले, ते छान मिक्स करून घेते मी आता. गॅस आपल्याला या स्टेजला मोठाच ठेवायचा आहे, मोठ्याच गॅस गॅसवरती बनवायचं आहे. बघा कलर किती छान आलाय ग्रेव्हीला. इथं पुदिना आणि कोथिंबीर चिरून घेतलेले मी, ते टाकून घ्यायचं आहे. आता टाकलं म्हणजे आपलं फ्लेवर छान उतरतो याच्यामध्ये, म्हणूनसाठी मी टाकून घेतलेले. तर इथं बघा भात शिजलेला आहे. मी भात पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे. छान भात शिजलेला आहे आपला. मी पूर्ण पाणी नितळून काढणार आहे आता जाळीतून ह्या. तरी मी मटण टाकून घेते बघा आता. तर इथं बघा ही ग्रेव्ही आपल्याला जर हवी असेल तर ग्रेव्ही पण काढून घेऊ शकता, छान लागते. ग्रेव्ही पण काढून घेणार आहे मी. तर इथे एक चमचा तूप टाकून घेते बघा मी. आपल्याला लेयर लावताना पण तूप टाकायचे, त्याच्यामुळे मी आता एकच चमचा टाकलेला आहे. तर इथं सुरुवातीला बघा मी आता लेयर लावून घेते. सुरुवातीला थोडासा भात टाकून घेते मी. तर इथं पुदिना आणि कोथिंबीर मी टाकून घेते वरती.
तर मी इथं कांदा मी फ्राय करून घेतलेला होता, तो कांदा पण थोडासा टाकून घ्यायचा आहे. आता तूप टाकून घेते मी याच्यावरती थोडंसं. तूप जर नसेल टाकायचं तर आपलं जे कांदा तळलेलं तेल आहे ना, ते तेल पण टाक टाकलं तरी छान चव लागते याच्यावरती. मी आता तूप टाकून घेते. तर आता जे आपण मटनची जी ग्रेव्ही बनवलेली होती मसाला, तो टाकून घेऊया. छान शिजलेलं आहे मटन पण मस्त शिजलेलं आहे, ते टाकून घेऊया. आता एक लेअर लावून घेऊया मस्त. भात आता मी टाकून घेते वरती, याच्या भाताची लेअर टाकून घ्यायची. अजून आपल्याला जसं आपण पहिला केलेलं तसंच आपण आता पुदिना, कोथिंबीर, कांदा, तूप वगैरे टाकून घ्यायचं. आता परत मटण टाकून घ्यायचं याच्यावरती आपल्याला. आता मी हे सगळंच टाकून घेणार आहे. आता जे हे शेवटचं आपलं तांदूळ राहिलेलं आहे, भात राहिलेला आहे, तो पण टाकून घेऊया. किती छान मोकळा मोकळा झालेला आहे बघा भात. असा सुट्टा सुट्टा भात व्हायला पाहिजे. शेवट आता आपण टाकून घेऊया याच्यावरती, लास्टच आहे हे. या पद्धतीने नक्की मटनची बिर्याणी बनवून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. खूप छान एकदम स्वादिष्ट लागते. तूप टाकते मी. तर इथं कलर पण टाकायचा असेल तर इथं आपण कलर पण टाकू शकतो, पण मी कलर शक्यतो नाही वापरत आहे. तर इथं मी थोडी अशी मटणाची मग अशी ग्रेव्ही काढून ठेवलेली होती, ती ग्रेव्ही थोडीशी टाकून घेऊया, चव छान लागते याला. त्याच्यामुळं वरून थोडीशी ग्रेव्ही टाकून घेते मी, थोडी थोडी करून आपले सगळीकडं टाकून घ्यायची थोडी ग्रेव्ही. तर इथं तवा गरम करायला ठेवला होता मी, गरम झालेला आहे तवा. आपल्याला जर स्मोकी बिर्याणी पाहिजे असेल तर आपण कोळसामध्ये वाटी ठेवून कोळसा जाळून ठेवून त्याच्यावरती तुपात तूप सोडून धूर व्हायला लागला ना मग झाकण ठेवायचं, म्हणजे स्मोकी फ्लेवर छान लागतो. तर सध्या माझ्याकडे कोळसा नाही आहे म्हणून मी असंच आपलं झाकून ठेवून दम देणार आहे याला. तर इथे मी झाकण ठेवणार आहे. हे झाकण पॅक बसण्यासाठी आपल्याला याच्यावरती जड काहीतरी ठेवायचं आहे. तर मी इथं खलबत्ता ठेवलेला आहे. जड आपल्याला एकदम बारीक गॅसवरती एक कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आपल्याला असंच झाकण ठेवून बारीक गॅसवरती दम देऊन ठेवायचं आहे. बंद केलेलं आहे बघा मी. आता काढून आपण काढून घेऊया बिर्याणी. तर काढून घेऊया. वाव, मस्त एकदम छान कलर आलेला आहे बघा. मी आता ताटामध्ये काढून घेते बिर्याणी मस्तपैकी. तर एकदम मस्त बिर्याणी बघा काढून घेते मी ताटामध्ये. खूप छान झालेले, एकदम मोकळे मोकळे झालेले. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे.
एका मस्त झालेली बिर्याणी छान काढून घेतलेली. नक्की ट्राय करा तुम्ही पण आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. एकदम छान पीस मस्त झालेले आहेत, एकदम मस्त टेक्चर आलेले आहे बिर्याणीला. जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला कशी झाली बिर्याणी. धन्यवाद.